इचलकरंजीत पूर्ववैमनस्यातून एकावर कोयत्यानं हल्ला, जखमीची दोन बोटे तुटली, संशयित दोघेजण ताब्यात. मद्यपान करण्याच्या कारणातून झालेल्या वादातून कोयत्यानं हल्ला करत एकास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नदीवेस नाका परिसरात घडली. या घटनेत आकाश राजू सासने वय वर्ष चोवीस राहणार नदीवेस नाका हा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी पोलीस रेकॉर्डवरील एकासह दोघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की नदीवेस नाका परिसरात आकाश सासने व मुजावर पट्टीतील आकिब इम्रान मुल्ला, शोएब इम्रान मुल्ला हे वास्तव्यास आहेत. मद्यपान करण्यावरून चार दिवसापूर्वी त्यांच्यात वाद झाला होता. त्याच कारणातून रविवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास पुन्हा सासने आणि मुल्ला यांच्यात वाद झाला. यावेळी आकिब आणि इम्रान या दोघांनी शिवीगाळ करत सासने यांच्या हातावर, डोक्यात, पाठीवर कोयत्याने वार केले. जखमी सासने यांचा आरडाओरडा ऐकून भागातील नागरिक जमले. हल्ल्यात सासने यांची दोन बोटं तुटल्याचे व तो रक्तबंबाळ झाल्याचे निदर्शनास आले. नागरिकांनी तातडीनं पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असता गावभाग आणि शिवाजीनगरचे पोलीस दाखल झाले. त्यांच्यात पोलीस ठाण्याच्या हद्दीचा मुद्दा उपस्थित झाल्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त होत होता. अखेर जखमी आकाश सासने याला इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्याची प्रकृती गंभीर बनल्यानं सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलं. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक रोहिणी साळुंके, शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी भेट देऊन माहिती घेतली आणि तपासाबाबत सूचना केल्या. या प्रकरणी गजानन राजू सासने यांच्या फिर्यादीनुसार अकीब मुल्ला आणि इम्रान मुल्ला या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. यापैकी अकीब मुल्ला हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.